मित्रांनो, बघू शकता समोरच असा सुंदर असा नंदी आलता बोनिवलीच्या अड्ड्यात आणि गुलाल वगैरे घेतलाय. नमस्कार मित्रा.
नमस्कार.
कुठून आले ते?
आम्ही उरणबोरी आलो.
उरणबोलीवरून आलते मित्र आपले. आपल्या बैलाचं नाव काय का सांगू?
आपला उरणबोरीचा राणा, मांगीनदेव प्रसन्न, तनिष गाऊन उरणबोरी, दिनेश्वर गाऊन उरणबोरी आणि तुषार शेठ गाऊन उरणबोरी या नावाने पलते आपला राणा.
आणि दादा, आज आपली गाडी मैत्रीपूर्ण गाडी झाली, अड्ड्यामध्ये इथे पाहायला मिळाली. आपल्याला पैरा वगैरे कोण होता?
आपल्याला पायरा होता सुनील दादाचा पक्षा. आपला चांगला सुनील शेठचा पक्षा लय चांगला आहे बैल. आपला उरणबोरीचा राणा बोलला तर पब्लिकचा भिताड आहे. आपण मैदानात आलो, मैदानात आल्यावर आपल्याला थोडी थांबलो, बिंजोडला नाव दिला, बिंजोडला नाव दिला. आकाशदादा आपले मैत्रीपूर्ण शर्यत मित्रच आहे आपला आकाशदादा. आकाशाने आपला नाव दिला तर नाव फिरवला, नाव फिरवला. आपल्याला वाटलं नव्हतं गाडी होईल, पण आपली गाडी झाली, मैत्रीपूर्ण गाडी झाली, चांगली गाडी झाली. आणि सुनील शेठ दादांचा पक्ष बोलावं तर एकच नंबर गाडी आतमधून खेचणारा एक नंबरचा बैल आहे.
गोरटॅकचा बादशाह म्हणजे बादशाह.
ओव्हरटेकचाच बादशाह आहे. त्यांनी गाडी सोडून नाही दिली बैलाला.
तो ओव्हरटेकचा बादशाह, हा निकालाचा बादशाह. गाडी समोरची गाडी किती पण झगडा पुढे असू दे, पण निकालाला हा तोंड लावणार म्हणजे लावणार.
दोन्ही बैल पुढं पालणारी होती म्हणून निकाल घेतला दोन्ही बैलांनी.
आणि दादा, आजचं म्हणजे पैरा वगैरे कसा जुळून आलता?
पायरा म्हणजे आम्ही नानाला मी एक एक फोन केला.
एके फोनवर आम्हाला बैल दिलता त्यावेळी कोणीच आम्हाला हे सीझनला आम्हाला कोणीच बैल नाही दिला.
नानांना आम्ही एक फोन केला, नानाही एक फोन मला बोला, चल बाला तुला बैल देतो, तू नाव फिरव कोणत्यावर पाहिजे तो.
तर दादा, नक्कीच असे म्हणजे आपले बैलगाड्या क्षेत्रामुळे आपली ओळख होते, बैलामुळे पण आपली ओळख होते. आणि आपल्या बैलांना म्हणजे आजपर्यंत शर्ती वगैरे किती केल्यात?
आपल्या बैलाने शर्यती म्हणणार ना 100चे पार. बैलाने गुलाल नाही सोडला आतापर्यंत. अशा
गुलालाचं म्हणजे जिद्द ठेवतो, गुलाल घ्यायचाच, कुठल्या अड्ड्यात
गुलालाची जिद्द
आणि या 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 बनवलीच्या अड्ड्यात कोणी पण मायकाला येऊन इथं गुलाल पाडून दाखवावा आमचा.
जाऊ दे गुलाल घ्यायचा. नक्की.
बोनवलीचा मैदान आहे ना, हा त्याचा होम ग्राउंड आहे,
फेवरेट फेवरेट एकदम.
एक पण गुलाल पडलाय नाही, एक पण गुलाल पडलाय नाही.
फेवरेट होम ग्राउंड. आणि गुलालासाठी बैल जाम बोलतो. आणि दुसरी दुसरी गोष्ट म्हणजे पहिले बैल हा किशोर अनंत पाटील बोनिवली स्वर्गवासी,
आपले स्वर्गवासी तात्या यांच्या नावाने.
त्यांच्या नावाने पडलो.
त्यांच्या पहिले नाव पाहिलाचा तेव्हा आमचा करार झालता.
त्यांचा आशीर्वाद आणि त्यांचा पण आशीर्वाद आमच्यावर आहे.
त्यांचा आशीर्वाद आहे आमच्या बैला मागं, तीच खरी मोठी गोष्ट आहे.
दादा, आपले आता तात्या म्हणजे स्वर्गवासी झाले, त्यांच्याबद्दल काय बोलू शकता?
एक नंबर माणूस.
त्यांच्याबद्दल आम्ही बोलणंच नाही, त्यांच्याबद्दल आम्हाला बोलणंच नाही. ते माणूस म्हणजे बोलणार ना सर्वात भारी. ते आम्हाला फक्त बोलायचे तू बैल घेऊन ये बाला, ते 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 काय सर्व नियोजन ते करायचे, तू बैल घेऊन ये.
काही ते बोलत नव्हते का तुमच्या नावावर पालवा, आमच्या नावावर पालवा, कधीच नाही बोलले.
त्यांना कायच नव्हते, ती फक्त गुलालासाठी बैल पलवायचे.
तुम्ही बिंदास बोल, तुमच्या नावावर पालवा.
आणि सर्वात आता म्हणजे त्यांचं नाव चालवतो प्रवीण शेठ पाटील आणि मेघनाथ दादा आणि योगेश दादा त्यांचं नाव चालवतो.
दादा, नक्कीच आपल्या तात्यांची कुठेतरी कमी भासते अड्ड्यांच्या मध्ये.
आता या मैदानात बोलावं ना, तात्या मैदान घ्यायचे एक नंबर ना, त्यांचा हात चालवतात आता प्रवीण दादा. एक नंबर मैदान चालतो तेव्हा पहिले पण आणि बैलगाड्यासाठी तात्यांनी जे काय केले ते लय केले, कष्ट केले बैलगाड्यासाठी.
तात्याही पण खूप काही केलं. आणि दादा, आपल्या या बैलगाडा क्षेत्राबद्दल काय बोलू शकता? अशी तरुण पिढी आजकालच्या आपल्या या बैलगाडा क्षेत्रामध्ये खूप पाहायला मिळते.
बैलगाडी क्षेत्र असं आहे, बैलगाडी क्षेत्र चांगलंच आहे. अनेकांना ना वाईट छंद, वाईट गोष्टीतून बैलगाडी क्षेत्राने
म्हणजे एकदम आता काही मुला दारू वगैरे काय ना, या क्षेत्रामध्ये सकाळपासून बैला म्हणजे मुला मुला बैलांच्या इथे येतात, गोठव येतात, पूर्ण
आणि काही मुलं आता
आता आता बघायला गेला तर बैलगाडी क्षेत्रात वाईट नादाला लागलेली मुलं हल्ली बैलाच्या पाठी कासरा घेऊन धावतात, दिवसभर बैलाच्या मागे असतात,
नियोजन वगैरे म्हणजे असं चांगलं वगैरे करतात. कासरा घेऊन येतात. नक्कीच नक्कीच. काय खात नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, जोपर्यंत गुलाल वगैरे होत नाही, काय हारजीत ते वेगळी.
न खाता न पिता घरातून मुलं सकाळी 9 वाजता निघतात, पहिले वाड्यावर जातात, बैल धुतात, सगळं करतात. त्या मुलं खरा बैल पळतो ना त्या ग्रुपच्या मुलांमुलं. आणि हे आमचे राणा ग्रुपची मुलं आहेत ना, सर्व पाठीराखे आहेत, सर्व बैलाचे सर्व सर्व करतात.
आणि या क्षेत्रात तुम्हाला घरात किती किती पैसा आहे, किती गरीबचा पैसा आहे, कोणी काही विचारत नाही.
काय काय कोणी काही म्हणजे विचारत नाही. घरामध्ये एक बैल असला तरी विचारतात, पाहुणे वगैरे आले का, तुमचा बैल आहे का, येतात 100%.
त्या पाठीमागे पोरं किती आहेत त्याच्यामुळे त्याच्यावर आहे.
आणि सर्व एकनिष्ठ आहेत, कोण गद्दार नाही.
एकनिष्ठ.
राणासोबत सर्व एकनिष्ठ आहेत.
आणि पहिली गोष्ट म्हणजे बैल आम्हाला गुलालाची लय गरज होती, की आम्ही आम्हाला गुलाल घेतला आणि आमची मैत्रीपूर्ण शर्यत झाली. आकाशदादा आमच्या नाव फिरवला. आकाशदादा आमचे मित्रच आहेत, पहिले पण आमच्या शर्यती झाल्या, आता आमच्या झाल्या, त्यांच्या झाल्या. आम्ही आता वेळ आली तर आमच्या आकाशदादा पहिला होईल राणाचा आकाशदादा सोबत.
बैल भरला ना.